मित्रांनो, भारत आणि श्रीलंका यांच्यात 3 टी20 सामन्यांची मालिका खेळली जाणार आहे. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात Team India हे 3 टी20 सामने खेळणार आहे. गौतम गंभीर प्रशिक्षक होताच मालिकेत अनेक मोठे फेरबदल पाहायला मिळाले. हार्दिक ऐवजी सूर्या कर्णधार झाला, तर सूर्यकुमार यादव फक्त टी20 क्रिकेट खेळणार आहे. आज आपण श्रीलंकेविरुद्धच्या 3 टी20 सामन्यांचे वेळापत्रक पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, मालिकेतील पहिला टी20 सामना हा 27 जुलैला खेळवला जाणार आहे. त्यानंतर दुसरा टी20 लगेच 28 जुलैला होणार आहे. तर तिसरा आणि शेवटचा टी20 सामना 30 जुलैला खेळवला जाईल. मित्रांनो, ही तीनही सामने एकाच मैदानावर खेळवले जाणार आहेत. श्रीलंकेच्या पल्लिकेले स्टेडियमवर हे सामने आयोजित करण्यात आले आहे. भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7 वाजता हे सामने आपल्याला सोनी नेटवर्कवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, या मालिकेत Team India कसं प्रदर्शन करते ते पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे.